आवाज येतोय का चेक करा एकदा, स्टार्ट करूया आपण. आवाज येतोय का बघा. आपण फेब्रुवारी गेलं जे लेक्चर होतं, मागचं लेक्चर जे आपण घेतलं त्याच्यामध्ये आपण जानेवारीच्या संपूर्ण जेवढ्या चालू घडामोडी आहेत तर तेवढ्याचा त्या सगळ्या बघितलेल्या होत्या. आणि या भागामध्ये आपण फेब्रुवारी महिना जो आहे तर त्या फेब्रुवारीचे जेवढे महत्त्वाचे करंट अफेअर्स आहेत तर ते आपण याच्यात कव्हर करणार आहोत. ठीक आहे. सो याच्यात आपण मागच्या व्हिडिओमध्ये असं झालं होतं की आपण खूप जास्त फास्ट घेतलं असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं. सो आपला हा उद्देश होता की ज्या कमीत कमी वेळामध्ये आपल्याला जास्तीत जास्त रिव्हिजन करता यावी ह्यासाठी म्हणून आपण एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण एक महिना कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण ते जरा थोडं जास्तच फास्ट झालंय ते मागच्या याच्यामध्ये पण. तर आपण एक काम करू की एक महिना जो आहे तर तो एक महिना आपण दोन भागांमध्ये कव्हर करूया. ठीक आहे. सो फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी 2024 आणि फेब्रुवारी 2024चं पहिलं जे आहे तर तिथून आपण सुरुवात करूया. आता याच्यामध्ये काही आणखीन एक दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. जसं की पहिला आहे पोस्ट ऑफिस बिल जे आहे तर ते पोस्ट ऑफिसचं बिल आलेलं आहे, पोस्ट ऑफिस बिल 2023. आता हे प्रश्न असे राज्यसेवा पूर्वपरीक्षा त्याला येत असतात. पोस्ट ऑफिस बिल 2023 आहे तर त्याच्यात एक महत्त्वाचा मुद्दा या नवीन विधेयकामध्ये काय आलेला आहे की जे खाजगी कुरिअरवाले आहेत तर ते खाजगी कुरिअरचं म्हणजे खाजगी कुरिअर सेवा जे आहेत तर त्या खाजगी कुरिअर सेवांना सुद्धा आपण या पोस्ट ऑफिस बिल 2023च्या कक्षेमध्ये आणलेलं आहे. तर हा एक त्याच्यातला नवीन महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि याच्या आधीचा जो पोस्ट ऑफिसचा कायदा होता तर तो होता 1898चा पोस्ट ऑफिसचा कायदा होता, तर तो कायदा आता रद्द झालेला आहे आणि नवीन हे जे बिल आलं याच्याने नवीन पोस्ट ऑफिस कायदा जो आहे हा कायदा लागू होणार आहे. तर हे एक एवढं लक्षात ठेवायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर पुढचं जे महत्त्वाचं आहे तर त्याच्यामध्ये बघा, I hope की तुम्हाला दिसतंय आणि आवाज पण येतोय, जर दिसत नसेल तर मला सांगा. ठीक आहे, दिसतंय का? त्यानंतर पुढचं आहे नालसा. तर नालसाच्या अध्यक्षपदी न्यायमूर्ती संजीव खन्ना आहे. तर या संजीव खन्ना यांची नियुक्ती झालेली आहे नालसाच्या अध्यक्षपदी, नालसाच्या कार्यकारी अध्यक्षपदी संजीव खन्ना यांची नियुक्ती झालेली आहे. तर हे महत्त्वाचं आहे. आता नालसा जो आहे तर त्या नालसाची स्थापना जी आहे तर ती कुठल्या कायद्यानुसार होते आणि कधी झालेली आहे तर विधी सेवा प्राधिकरण कायदा आहे 1987चा आणि त्यानुसार 1995 मध्ये नालसा जो आहे ज्याला आपण राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण म्हणतो तर त्या नालसाची स्थापना झालेली आहे 1995ला आणि कायदा आहे त्याचा 1987ला.
87चा कायदा आहे आणि त्याच्या अध्यक्षपदी न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची नियुक्ती झालेली आहे. आता हे जे नालसा आहे तर या नालसाचे पॅट्रॉन इन चीफ कोण असतात? तर आपले जे CJI आहेत, चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत, तर ते या नालसाचे पॅट्रॉन इन चीफ असतात. ठीक आहे. त्यानंतर याच्या अंतर्गतच लोक अदालत हा एक मुद्दा आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि या लोक अदालत ही जी आहे तर तिची स्थापना सुद्धा 1987चा हा जो कायदा आहे तर या कायद्याच्या अंतर्गतच हे जे लोक अदालत आहे या लोक अदालतला आपण वैधानिक दर्जा जो आहे तर तो लोक अदालतला आपण या 1987च्या कायद्याने दिलेला आहे. आणि लोक अदालतचे जे निर्णय असतात हे निर्णय अंतिम असतात आणि ते दोन्ही पक्षांवरती बंधनकारक असतात. लोक अदालतवर बऱ्याच वेळा पॉलिटीमध्ये प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यानंतर पुढचा आहे सर्वोच्च न्यायालयाच्या विधी सेवा समितीच्या अध्यक्षपदी BR Gavai यांची नियुक्ती झालेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या विधी सेवा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे तर BR Gavai आहे. त्या BR Gavai यांची नियुक्ती झालेली आहे. आता ही विधी सेवा समिती जी आहे तर ती काय काम करते तर सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येणारे जे काही प्रकरण आहेत तर त्या प्रकरणातले जे समाजामधले दुर्बल घटक आहेत तर त्या दुर्बल घटकांना मोफत आणि सक्षम कायदेशीर सहाय्य आणि मोफत सल्ला देण्याचं काम जे आहे तर ही विधी सेवा समिती करत असते आणि तिच्या अध्यक्षपदी BR Gavai यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर बिल्किस बानो प्रकरण आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे चर्चेमध्ये का आहे कारण गुजरात सरकार जे आहे तर त्या गुजरात सरकार म्हणण्यापेक्षा गुजरातचं जे हायकोर्ट आहे तर त्यांनी या प्रकरणामधले जे काही आरोपी होते त्या आरोपींना दोषमुक्त केलेला आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलेलं आहे की त्यांच्यावरचा खटला जो आहे तो महाराष्ट्रामध्ये चालू होता आणि त्यामुळे गुजरातच्या हायकोर्टला त्यांची शिक्षा माफ करण्याचा कुठलाही अधिकार नाही. ठीक आहे, सो त्यामुळे ते प्रकरणामध्ये होतं, म्हणजे ते चर्चेमध्ये आहे ते प्रकरण. त्यानंतर पुढचं बघा, तेलंगणा राज्याचे 3 झोनमध्ये विकेंद्रीकरण करण्यात आले कारण त्यांनी जास्तीत जास्त सर्वसमावेशक विकास व्हावा यासाठी. पुढचं आहे 26 जानेवारी 2024चे पाहुणे प्रजासत्ताक दिनाचे कोण होते तर फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत इमॅन्युएल मॅक्रॉन, तर ते आपले 26 जानेवारी 2024चे पाहुणे होते. त्यानंतर मिशन इन्व्हेस्टिगेशन 75 डेज, तर हे कोणाचं आहे तर बिहार पोलीस जे आहे तर त्या बिहार पोलीस, हे लक्षात ठेवा इथे कोणा संदर्भात आहे तर ते बिहार पोलिसांचं आहे. मिशन इन्व्हेस्टिगेशन दिसत नाहीये, mission investigation 75 days, mission investigation 75 days. एक मिनिट, तुम्हाला दिसत नाहीये का, एकदा चेक करते, आता दिसेल, आता दिसतंय बघा. पुढे आहे देशभरातले जेवढे काही राज्य लोकसेवा आयोग आहेत तर त्यांची प्रयागराजमध्ये त्यांची बैठक झालेली होती. 14 राज्यांचे जे राज्य लोकसेवा आयोग आहे, जसं आपलं MPSC आहे, सो तशा देशभरात जेवढे काही आहेत राज्य लोकसेवा आयोग, तर त्यांची प्रयागराजमध्ये त्यांची परिषद जी आहे तर त्यांच्या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि अलाहाबाद उच्च न्यायालयाचे जे कार्यवाहक आहेत, तिथले मुख्य न्यायाधीश आहेत मनोज कुमार गुप्ता, तर ते त्या परिषदेचे प्रमुख पाहुणे होते. त्यानंतर नवी दिल्ली इथे मुख्य सचिव जे आहेत तर त्या मुख्य सचिवांची राष्ट्रीय परिषद नवी दिल्ली इथे पार पडलेली आहे. त्यानंतर महत्वाचं शीलवर्धन सिंग आहेत, यांची UPSCच्या सदस्यपदी यांची नियुक्ती झालेली आहे. अध्यक्ष तुम्हाला माहिती आहे की मनोज सोनी होते, पण आता सध्या म्हणजे हे जेव्हा सदस्य झाले त्यावेळेस अध्यक्ष मनोज सोनी होते, मात्र आता मनोज सोनी हे UPSCचे अध्यक्ष आहेत का नाही, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. ठीक आहे, सो शीलवर्धन सिंग UPSCच्या सदस्यपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर इंटर ऑपरेबल फौजदारी न्याय प्रणाली आहे, तर या इंटर ऑपरेबल फौजदारी न्याय प्रणालीमध्ये UP जो आहे हा UP देशामध्ये अव्वल ठरलेला आहे आणि सलग 3 वर्ष UPची कामगिरी त्याच्यामध्ये चांगली आहे. आता हे काय करतं तर एक क्रिमिनल जस्टिस सिस्टीम रिपोर्ट असतो, तर त्या रिपोर्टनुसार जो आरोपी आहेत या आरोपींचा काय म्हणतो त्याला आपण डेटा असेल, त्यांची माहिती असेल तर ती गोळा करणं किंवा ती पारदर्शकरित्या पुढच्या जी काही संस्था असेल तर तिला हस्तांतरित करणं, तर या सगळ्या याच्यामध्ये UPचा अव्वल क्रमांक ठरलेला आहे आणि सलग 3 वर्ष त्यांनी चांगली कामगिरी त्याच्यामध्ये केलेली आहे. त्यानंतर आहे के स्मार्ट ॲप. तर के स्मार्ट वरूनच आपल्याला कळतं तर ते कोणाचं आहे, केरळ सरकारचं आहे. केरळ सरकारने सरकारच्या सर्व सेवा एकाच प्लॅटफॉर्ममध्ये ॲक्सेसेबल होण्यासाठी म्हणून के स्मार्ट ॲप जो आहे तर तो त्यांनी आणलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं व्यक्तिविशेष आहे प्रभा अत्रे. तुम्हाला दिसतंय? हो दिसतंय. थोडी फक्त स्क्रीन मला वाटतंय थोडी झूम झाली आहे जास्त. तर प्रभा अत्रे आहेत, यांचं निधन झालेलं आहे वयाच्या 91व्या वर्षी. त्यानंतर किराणा घराणा आहे, तर या किराणा घराण्याच्या त्या गायिका होत्या. त्यांना 90 मध्ये पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर आधी सुरुवातीला त्यांनी ILS law कॉलेजमधून पदवी घेतलेली आहे. त्यानंतर म्युझिकमधून त्यांनी डॉक्टरेट मिळवलेली आहे आणि त्यानंतर पद्मश्री त्यांना 1990ला मिळालाय, पद्मभूषण 2002ला, पद्मविभूषण 2022ला, 2022 म्हणजे आत्ताच, आणि संगीत नाटक अकादमी जो पुरस्कार आहे तर तो त्यांना 1991 साली देण्यात आलेला आहे. म्हणजे त्यांना 90 मध्ये पद्मश्री मिळाला आणि 91ला लगेचच संगीत नाटक अकादमी पुरस्कार त्यांना मिळाला. त्यानंतर 2002ला पद्मभूषण आणि 2022ला पद्मविभूषण. 2, 22, 90 आणि 91 हे 4 वर्ष लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतर गोल्डन ट्रायंगल तुम्हाला माहिती आहे, गोल्डन ट्रायंगल कशासाठी प्रसिद्ध आहे, तर अफूचं उत्पादन जे आहे जगामधलं, तर ते सर्वात जास्त या गोल्डन ट्रायंगल असलेल्या क्षेत्रामध्ये होतं. तर त्याच्यामध्ये म्यानमार आहे, लाओस आहे, थायलंड आहे. तर या ठिकाणी अफूचं उत्पादन जे आहे, अफूचं उत्पादन खूप जास्त प्रमाणात घेतलं जात असतं. त्यानंतर सुवर्ण चंद्रकोर, तर ते लक्षात ठेवू नका. पुढचं बघा, गेलेफू स्मार्ट सिटी प्रकल्प. तर हा गेलेफू स्मार्ट सिटी प्रकल्प कुठल्या देशाचा आहे किंवा कुठल्या देशाने आणलेला आहे आणि काय आहे तो? तर एक त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर बनवायचं आहे. भूटानचे राजे आहेत जिग्मे खेसर वांगचुक, तर त्यांनी भूटान आणि आसाम सीमेवरती 1000 चौरस किलोमीटरपेक्षा जास्त क्षेत्रामध्ये एक भव्य आंतरराष्ट्रीय शहर बांधण्याची त्यांची योजना आहे. त्यालाच गेलेफू स्मार्ट सिटी प्रकल्प असं म्हटलं जातं. कुठे प्रश्न येऊ शकतो? सरळ सेवांमध्ये वगैरे, बाकी आपल्या परीक्षांना तरी येणार नाही. पुढे आहे ओपेक नावाची एक संघटना आहे. तर या ओपेकला काय म्हटलं जातं? तर Organisation of Petroleum Exporting Countries. जे देश आहे, जे देश पेट्रोलियम एक्सपोर्ट करतात, तर त्यांचा एक संघ आहे ओपेक नावाचा. 1960 मध्ये तो स्थापन झालेला होता आणि व्हिएन्ना ऑस्ट्रिया या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. आणि याच्यामधून अंगोला हा जो देश आहे, तर तो अंगोला देश या ओपेक या संघटनेमधून बाहेर पडलेला आहे. मला वाटतं माझ्या डोक्यावर जात आहे का ते? तर अंगोला हा जो देश आहे, हा अंगोला देश याच्यामधून बाहेर पडलेला आहे. याचे जे मूळ संस्थापक देश आहेत तर ते कोणकोणते आहेत? तर इराण आहे, इराक आहे, कुवेत आहे, सौदी अरेबिया आहे, व्हेनेझुएला आहे. या 5 देशांनी बगदाद परिषदेमध्ये, कुठल्या परिषदेमध्ये? तर बगदाद परिषद आहे, या बगदाद परिषदेमध्ये ओपेक ही एक आंतर सरकारी, इंटर गव्हर्नमेंटल ज्याला आपण म्हणतो, सरकारी संघटना त्यांनी स्थापन केलेली आहे. सध्या त्याचे किती सदस्य आहेत? तर सध्या त्याचे 12 सदस्य देश आहेत. आणि याच्यामधून मागच्या वर्षी जर आपण करंट अफेअर्स वाचलंय, त्याच्यामध्ये इक्वेडॉर आहे, इंडोनेशिया आहे, कतार आहे आणि आता अंगोला, हे 4 देश याच्यामधून बाहेर पडलेले आहेत. पुढे आहे प्रयास. तर हे प्रयास काय आहे? तर इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर मायग्रेशन यांनी हा प्रयास नावाचा प्रकल्प सुरू केलेला आहे. महत्वाचं आहे. भारताचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालय आहे, यांच्या सहाय्याने हा प्रकल्प जो आहे तर तो सुरू केलेला आहे. कशासाठी आहे बरं हा प्रकल्प? तर जे काही लोक म्हणजे सीमा पार करून जातात, मग तुमचे कामगार असतील किंवा विद्यार्थी असतील, जे की आंतरराष्ट्रीय स्थलांतरण करत असतात, तर त्यांच्या सुरक्षेसाठी म्हणून प्रयास आणि IOM ज्याला आपण इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन फॉर मायग्रेशन असं म्हणतो, तर ही संस्था आणि आपलं जे परराष्ट्र मंत्रालय आहे, तर ह्या दोघांनी मिळून हा जो प्रयास नावाचा कार्यक्रम आहे, हा प्रयास नावाचा प्रकल्प सुरू केलेला आहे. Promoting regular assisted Migration for youth and skill professionals, म्हणजे कामगार असतील, विद्यार्थी असतील, जे काही मायग्रेशन करत असतात, नियमित ते स्थलांतरण करत असतात, तर त्यांचं ते स्थलांतरण सुलभ व्हावं, त्यांना वेगवेगळ्या देशांकडून मदत मिळावी, त्यांना वेगवेगळ्या प्रशासनाकडून सहाय्य व्हावं, यासाठी म्हणून हा प्रयास नावाचा कार्यक्रम आहे. ठीक आहे. IOM ची स्थापना 1951ला जिनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा एक मुद्दा आहे, नादिया कॅल्विनो जे आहेत, या नादिया कॅल्विनो युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या पहिल्या महिला आणि स्पॅनिश व्यक्ती ठरलेले आहेत. म्हणजे युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक आहे EIB, तर या EIBच्या पहिल्या महिला अध्यक्षा कोण झालेल्या आहेत? तर नादिया कॅल्विनो जे आहेत, या नादिया कॅल्विनो या युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्ष झालेल्या आहेत. आता ही जी युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक आहे, तर हिची स्थापना कधी झालेली आहे? तर 1958ला हिची स्थापना झालेली आहे आणि लक्झेंबर्ग आहे, लक्झेंबर्ग, तर या लक्झेंबर्ग या ठिकाणी हिचं मुख्यालय आहे. ठीक आहे, तर हे पण एक लक्षात ठेवा की आहे कुठे ही बँक, तर ही बँक आहे लक्झेंबर्ग या ठिकाणी. नादिया कॅल्विनो, नादिया कॅल्विनो, नादिया कॅल्विनो लक्षातच ठेवायचं आहे. त्यानंतर ब्रिक्स आहे, तर ब्रिक्समध्ये बऱ्याच देशांचा समावेश झालेला आहे. या ब्रिक्समध्ये इजिप्त आहे, इराण आहे, सौदी अरेबिया आहे, UAE आहे आणि इथिओपिया आहे. बघा ई वाले बरेच आहेत. So Ethiopia, Egypt, Iran, Saudi Arabia आणि UAE, UAE मध्ये पण ई आहेच. सो हे 4 ई वाले आणि सौदी अरेबिया AB वाले, AB आणि ई, तर हे 5 देश जे आहेत, या 5 देशांचा समावेश 1 जानेवारी 2024 ला ब्रिक्स या संघटनेमध्ये झालेला आहे. आणि आता सध्या ब्रिक्सची सदस्य संख्या किती झालेली आहे? तर सदस्य संख्या ब्रिक्सची सध्या 10 इतकी झालेली आहे. किती झालेली आहे? तर 10. ओके, पुढे बघा युनिड्रॉइट. आता हे युनिड्रॉइट काय आहे? तर गव्हर्निंग काउन्सिल आहे युनिड्रॉइट नावाची. तर त्या युनिड्रॉइटच्या गव्हर्निंग काउन्सिलमध्ये भारताच्या उमाशेखर जे आहेत, या उमाशेखर यांची नियुक्ती झालेली आहे. आता हे आहे कुठे याचं मुख्यालय? तर रोम, इटली या ठिकाणी हे याचं मुख्यालय आहे युनिड्रॉइटचं. आणि राज्य असतील, राज्यांच्या गटामध्ये खाजगी आणि व्यावसायिक कायदे जे आहेत या कायद्यांचा सुसंवाद साधणं आणि या कायद्यांचं आता जे काही कॉर्डिनेशन गरजेचं आहे आणि आधुनिक या जगामध्ये जशी कायद्यांची गरज वाढलेली आहे, कायद्यांचं आधुनिकीकरण जे गरजेचं आहे, तर यासाठीचा सुसंवाद म्हणून युनिड्राईटची गव्हर्निंग काउन्सिल याच्यासाठी काम करते. आणि त्याच्यामध्ये उमा शेखर जे आहेत, या उमा शेखर यांची याच्यामध्ये निवड झालेली आहे. आता ह्या युनिड्रॉइटचा फुल फॉर्म काय आहे? तर International Institute for the Unification of Private Law. हे आहे कशाशी निगडीत? तर युनिड्रॉइट हे लॉशी निगडीत आहे. एवढा शब्द जरी लक्षात राहिला तरी महत्वाचं आहे. तेवढंच फक्त एक शब्द लक्षात ठेवा, लॉ, उमाशेखर, युनिड्रॉइट, 3 शब्द लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर अफगाणिस्तानमध्ये जवळजवळ एक सॉरी एक नाही, 10 लाखांहून जास्त मुलं जी आहेत ही मुलं कुपोषित आहेत. WHOचा अहवाल आहे आणि या WHOच्या अहवालामध्ये असं समोर आलेलं आहे की अफगाणिस्तान जे आहे तर या अफगाणिस्तानमध्ये 10 लाखांपेक्षा जास्त मुलं जी आहेत ही मुलं गंभीर कुपोषणाने ग्रासलेली आहेत. त्यानंतर गुजरात आहे, तर गुजरातमध्ये लाइवेबल सिटीज ऑफ टुमारो जागतिक परिषद आयोजित करण्यात आलेली होती. कुठे? तर गुजरात गांधीनगर या ठिकाणी. आता गुजरात झाली एवढं माहिती आहे, पण मग पुढे ऑप्शनमध्ये अहमदाबाद आलं, सुरत आलं, तर लक्षात राहायला पाहिजे गांधीनगर, गुजरात गांधीनगर या ठिकाणी जागतिक परिषद जी आहे लिव्हेबल सिटीज ऑफ टुमारो, जगभरातील याच्यामध्ये नेते असतील, अभ्यासक आहेत, तर ह्यांनी एकत्र येऊन ही जी जागतिक शिखर परिषद आहे तर ती गुजरात या ठिकाणी पार पडलेली आहे. आता इथे महाभियोग जो आहे, महाभियोग कसा चालवला जातो तर त्याच्या संदर्भात इथं माहिती दिलेली आहे बघा. महाभियोग जो आहे, जर आपण अमेरिकेच्या महाभियोगाचा विचार करतो, इथे हा अमेरिकेचा महाभियोग याच्याबद्दलची माहिती दिलेली आहे, हे नीट ऐका आधी. सो हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आहे, याच्यामध्ये कोणावरही खटला चालवता येतो, परंतु एखाद्या व्यक्तीला दोषी ठरवून काढून टाकण्याची क्षमता जी आहे तर ती कुठे असते, तर ती सिनेटमध्ये असते. सिनेटमध्ये जसं आपलं राज्यसभा आहे तसं यांचं सिनेट असतं, मात्र आपल्या राज्यसभेमध्ये जे प्रतिनिधित्व आहे राज्यांचं हे समान आहे का? नाही. पण अमेरिकेच्या सिनेटमध्ये प्रत्येक राज्याचे 2 2 2 2 प्रतिनिधी असतात आणि 50 राज्य म्हणजे 100 प्रतिनिधी त्या ठिकाणी असतात. पण आपल्याला जो महाभियोग चालवायचा असेल तर तो लोकसभा त्यासाठी ठराव जो आहे तर तो पारित करत असते. सो मात्र इथे कसं आहे की इथे हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्यांचं, जसं त्याला आपलं लोकसभा आहे तसं त्यांचं हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आहे, तर तिथे कोणावरही खटला त्यांना चालवता येतो, पण काढून टाकण्याची क्षमता, जर एखाद्या व्यक्तीला काढून टाकायचं असेल पदावरून तर त्याची पॉवर कोणाकडे आहे, तर सिनेटकडे आहे त्यांची पॉवर. इतकंच लक्षात ठेवायचं आहे, बाकी काही त्यांचं लक्षात ठेवायचं नाही. पुढे आहे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये कांगेर व्हॅली उद्यान आहे. तर हे कांगेर व्हॅली उद्यान आहे कुठे, तर ते छत्तीसगडला आहे. तर हे छत्तीसगडचं कांगेर व्हॅली उद्यान जे आहे या कांगेर व्हॅली उद्यानाचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये करण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. आता जसं आपण 2023चं जे वर्ष होतं तर त्याला आपण आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्ष असं म्हणालो होतो. सो त्याच पद्धतीने 2024 जे आहे हे 2024 कॅमलिड्सचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आता कॅमलिड्स म्हणजे कोण असतात, तर ज्यांना खूर असलेले जे प्राणी आहेत तर त्यांना खूर असलेल्या प्राण्यांना आपण कॅमलिड्स असं म्हणतो. याच्यामध्ये उंट येतो, याच्यामध्ये विकुना येतो, लामा येतो, ग्वानाकॉस असे वेगवेगळे प्राणी याच्यामध्ये येतात. उंट फक्त आपण लक्षात ठेवूया की उंटांसाठीचं वर्ष आहे 2024, उंटांसाठीचं वर्ष आहे 2024. त्यानंतर बिहारमध्ये इंटरनॅशनल युनियन फोरमचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आता हे इंटरनॅशनल युनियन फोरम कायसाठीचं आहे आणि काय आहे, तर तिबेटियन बौद्ध धर्माचे गुरु आहेत गुरु दलाई लामा, तर यांच्या अध्यक्षपदी हे अध्यक्ष होते आणि यांच्या अध्यक्षतेखाली ही जी पहिली इंटरनॅशनल युनियन फोरम जी आहे तर तिचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि ही पहिलीच आहे, त्यामुळे ते महत्वाचं आहे. 33 देशामधले जेवढे काही बौद्ध विद्वान आहेत, त्यांचे धर्मगुरू असतील, तर ते या सर्व परिषदेमध्ये एकत्र आलेले होते आणि ती परिषद बिहार गया या ठिकाणी पार पडलेली आहे. त्यानंतर पुढचं आहे 2027 पासून Britain carbon border adjustment mechanism जे आहे तर ते सुरू करणार आहे. याच्यामध्ये काय आहे तर जे लोहपोलाद उद्योग असतील, ॲल्युमिनियम उद्योग असतील, खतं असतील, सिमेंट असतील, तर यांच्यावरती एक कार्बन कर जो आहे हा कार्बन कर यांच्यावरती लावला जाणार आहे, कारण या मोठमोठ्या उद्योगांमधून खूप जास्त कार्बनचं उत्सर्जन होतं आणि त्यामुळे यांच्यावरती कार्बन कर आकारला जाणार आहे. त्यालाच कार्बन बॉर्डर ॲडजस्टमेंट मेकॅनिझम असं म्हटलेलं आहे. आणि ते कधी सुरू करणार आहे ब्रिटन, तर 2027 पासून ब्रिटन जो आहे हा ब्रिटन असा वेगळ्या पद्धतीचा कार्बन कर आकारणार आहे. पुढचा आहे कोलंबो या ठिकाणी मॉरिशस येथे कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्ह जे आहे तर तिचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आता हे कशासाठीचं आहे, तर सागरी सुरक्षा गट आहे हा, आणि या सागरी सुरक्षा गटाची परिषद जी आहे तर ती मॉरिशस या ठिकाणी पार पडलेली आहे. याच्यामध्ये कोण कोण आहे तर भारत आहे, श्रीलंका आहे, मालदीव आहे, मॉरिशस आहे, तर हे यांचे सगळे सदस्य आहेत. त्यानंतर भारत आणि रशियाची कुडनकुलम अणुऊर्जा प्रकल्पावरती स्वाक्षरी केलेली आहे भारत आणि रशिया. त्यानंतर 2024 मध्ये ब्रिक्सचं अध्यक्षपद कुणाकडे गेलेलं आहे, रशियाकडे गेलेलं आहे. त्यानंतर डेन्मार्कचा राजा आहे फ्रेडरिक दहावा, तर तो सिंहासनावर बसलेला आहे, म्हणजे राजा झालेला आहे तो तिथला. 52 वर्ष त्याची जी आई आहे तर त्यांनी सत्ता ती सांभाळलेली आहे आणि आता त्यांचा मुलगा जो आहे तर तो आता राजा म्हणून घोषित झालेला आहे. त्यानंतर UAE मध्ये भारत पार्क ट्रेड झोन जे आहे तर तो स्थापन करणार आहे. कुठे, तर UAE मध्ये, संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारत पार्क नावाचे समर्पित व्यापार क्षेत्र स्थापन करण्याची योजना जी आहे तर ती भारताने बनवलेली आहे. भारतामध्ये तयार झालेल्या वस्तू असतील तर त्या भारतात तयार झालेल्या वस्तूंचं शोरूम म्हणा, तर ते शोरूम भारत ट्रेड पार्क म्हणजे काय, त्याचं भारतातल्या वस्तूंचं शोरूम ते आपण UAE मध्ये स्थापन करणार आहोत. त्यानंतर पुढचं महत्वाचं आहे विकासशील आहेत, या विकासशील यांची आशियाई विकास बँकेच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती झालेली आहे. कार्यकारी संचालकपदी कशाच्या? तर आशियाई बँक, आशियाई, आशियाई, ठीक आहे, आणि विकासशील, तर असं लक्षात ठेवा, आशियाई बँक आणि विकासशील. पुढचा आहे इंद्रमणी पांडे यांची बिमस्टेक संघटना आहे, तर या बिमस्टेक संघटनेच्या महासचिवपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. कोण आहे ते? तर इंद्रमणी पांडे, इंद्रमणी पांडे बिमस्टेक, इंद्रमणी पांडे बिमस्टेक. आणि हे काय होतं? विकासशील आशियाई संघटना. UAE मध्ये काय होतं? पार्क ट्रेड होतं. त्यानंतर डेन्मार्कचा राजा, ते झालं. ब्रिक्सचं अध्यक्षपद रशिया. पुढचं आहे सागरी सुरक्षा गट, मॉरिशसला परिषद झाली त्यांची. ब्रिटन कार्बन बॉर्डर ऍडजस्टमेंट, कार्बनचा कर लावणार आहे. बिहारमध्ये इंटरनॅशनल युनियन फोरमचं आयोजन करण्यात आलं. कॅमलिट्सचं वर्ष आहे 2024. कांगेर व्हॅली आहे छत्तीसगडमधली, युनेस्कोमध्ये जाणार आहे. महाभियोग. त्यानंतर लाईव्हेबल सिटीज ऑफ टुमारो, गुजरात गांधीनगरला परिषद झाली. युनिड्रॉइट, उमाशेखर, ब्रिक्समध्ये 5 देशांचा समावेश झाला. Nadia Calvino, European Investment Bank. Okay, so इथपर्यंत तुम्हाला सगळं क्लिअर झालेलं असेल. ठीक आहे, पुढचं बघा. 34 वर्षीय गॅब्रियल अट्टल हे फ्रान्सचे सर्वात तरुण पंतप्रधान झालेले आहेत. कोण? तर गॅब्रियल अट्टल, गॅब्रियल अट्टल. भारत 21 ते 31 जुलै 2024 मध्ये नवी दिल्ली या ठिकाणी युनेस्कोची जागतिक वारसा समितीचं अध्यक्षपद जे आहे तर ते भारताला मिळालेलं आहे. आणि परिषद कधी पार पडली ही? तर ही परिषद पार पडलेली आहे कधी? 21 ते 31 जुलै. आणि कुठे पार पडली? तर नवी दिल्लीमध्ये. आणि युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचं अध्यक्षपद म्हणजे 46वे सत्र जे आहे, 46वं सत्र भारतामध्ये आयोजित करण्यात आलेलं होतं. आणि ह्याचं अध्यक्षपद आहे कोणाकडे? तर भारताकडे आहे आणि आयोजन त्याचं नवी दिल्ली या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर दक्षिण कोरियामध्ये कुत्र्याच्या मांसावरती बंदी घातलेली आहे. असा प्रश्न काही येत नाही, पण लक्षात ठेवा फक्त. मॉरिशस आणि बांगलादेशचे शास्त्रज्ञ जे आहेत तर ते भारताच्या 43व्या अंटार्क्टिक मोहिमेमध्ये सामील होणार आहेत. हा मला वाटतं आपण ऑलरेडी कुठेतरी बघितलेला आहे प्रश्न की मॉरिशसचे आणि बांगलादेशचे जे काही शास्त्रज्ञ आहेत तर ते भारताच्या 43व्या अंटार्क्टिक मोहिमेमध्ये सामील होणार आहेत. त्यानंतर सेंथिल पांडियन आहेत, यांची भारताचे WTO चे राजदूत म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. UPचे आहेत ते, एक्साईज आयुक्त होते UPचे, आणि त्यांची भारताच्या म्हणजे भारताचे WTO राजदूत म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. कोण आहे ते? सेंथिल पांडियन, सेंथिल पांडियन. ओके, विकासशील कुठलं होतं? आशियाई बँकेचं होते. इंद्रमणी पांडे कुठले होते? तर ते बिमस्टेकचे होते. आता हे सेंथिल पांडियन कुठले आहेत? तर ते WTO मध्ये आहेत. ठीक आहे. त्यानंतर आहे अमेरिकेच्या साल्टन समुद्रामध्ये लिथियमचा सर्वात मोठा साठा सापडलेला आहे. सध्या सगळ्यात मोठा लिथियमचा साठा कुठे उपलब्ध आहे? तर दक्षिण अमेरिकामध्ये चिली या ठिकाणी आहे सगळ्यात मोठा सध्या लिथियमचा साठा. आणि आता सापडला कुठे आहे? तर साल्टन समुद्रामध्ये. कुठे?
कुठे? अमेरिकेमध्ये. त्यानंतर सर्वात मोठी हिऱ्याची खाण जी आहे तर ती अलरोसा आहे. अलरोसा, सो अलरोसा आहे कुठे? रशियामध्ये आहे. बेरोजगारीचा दर किती आहे 2024ला? 5.2% इतका आहे. World Employment and Social Outlook याच्यामार्फत त्यांनी तो आपल्याला आकडेवारी जी आहे तर ती आकडेवारी प्रसिद्ध केलेली आहे. आणि किती आहे सध्या? तर 5.2 इतका बेरोजगारीचा दर आहे. आणि तो कुठला आहे? भारताचा आहे का? नाही, हा जागतिक बेरोजगारीचा दर आहे. हा फार कमी वाटतोय ना, हा फार कमीच आहे तो. पुढे लोकायुक्त कायदा आहे तर तो सक्षम करण्यात आलेला आहे. ओके, इथपर्यंत आपण बघितलेला आहे. आणि याच्या पुढचा जो भाग आहे तर याच्या पुढचा भाग आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करूया. ठीक आहे, थांबूया आपण इथे.